मोहा येथील विशेष ग्रामसभेत राडा पाहण्यास मिळाला. सात महिन्यांपूर्वी दिवाणखाना आणि संगीत बारीला परवानगी दिल्याने येथील नागरिकांनी ग्रामसभेमध्ये राडा घातला. त्यामुळे ही विशेष ग्रामसभा तहकूब करण्यात आली आहे. यापुढील ग्रामसभा ही दोन जूनला घेण्यात येणार आहे.
मोहा शिवारात नवीन दिवाणखाना व संगीत बारीला सात महिन्यापूर्वी परवानगी दिली होती, परंतु याबाबत ग्रामपंचायत दप्तरी कुठलीही नोंद आढळून येत नाही. या मुद्द्यावरून विशेष ग्रामसभेत गोंधळ झाला. यामुळे विशेष ग्रामसभा तहकूब करावी लागली. ती पुन्हा दोन जूनला घेण्याचे निश्चित करण्यात आले आहे. मोहा ग्रामपंचायतमध्ये सत्तांतर होऊन पंधरा दिवस उलटले नाही तोच विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले. विषय होता नवीन दिवाणखाना व संगीत बारीला दिलेल्या परवानगीबाबत. ग्रामपंचायत कार्यालयाच्या आवारात अकराच्या सुमारास ग्रामसभा सुरू झाली. यावेळी दिवाणखाना व संगीत बारीच्या दिलेल्या परवानगीचा विषय चर्चेला येताच एकाच वेळी सर्व ग्रामस्थांनी परवानगी दिलेल्या कागदपत्राची मागणी केली असता ग्रामसेवक पी एस बुधवंत यांनी कागदपत्रे दाखवण्यास टाळाटाळ केली. त्यामुळे गोंधळाला सुरुवात झाली. यावेळी उपसरपंच महादेव बांगर म्हणाले, तत्कालीन सरपंच मुक्ता गर्जे व ग्रामसेवक यांच्या कालावधीत परवानगीचा विषय झाला, याबाबत आम्हाला काहीच माहिती नव्हते असे सांगितले. यानंतर एकच गोंधळ उडाला. त्यामुळे विशेष ग्रामसभा तहकूब करण्यात आली. ती दोन जूनला घेण्यात येईल व यावेळी तहसीलदार, गटविकास अधिकारी, पोलीस निरीक्षक यांना बोलवण्यात येईल असे ठरवण्यात आले. या ग्रामसभेला सरपंच सारिका शिवाजी डोंगरे, उपसरपंच महादेव बांगर, ग्रामपंचायत सदस्य गोरख चौधरी, उत्तम गायकवाड, भीमराव कापसे, अशोक रेडे, वामन डोंगरे, तात्या डोंगरे, श्रीकांत रेडे, मल्हारी रेडे, संजय डोंगरे, तुकाराम डोंगरे, शहाजी इंगळे, अजित रेडे व बहुसंख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. मोहा शिवारात या कला केंद्रांचा त्रास गावकऱ्यांना होत आहे. त्यातच तत्कालीन सरपंच मुक्ता गर्जे यांनी ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांना विश्वासात न घेता दिवाणखाना व संगीत बारीकरिता परवानगी दिली. यामुळे खास विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये गोंधळ होऊन ती तहकूब करण्यात आली. ग्रामस्थांचा कला केंद्र व दिवाणखाना व संगीत बारी याबाबत चीड असल्याचे दिसून आले.
आज दिनांक सव्वीस पाच दोन हजार अठरा रोजी मोहा ग्रामपंचायत येथे विशेष ग्रामसभा आयोजित केली होती. सभेचा विषय होता नवीन दिवाणखाना संगीतबारी परवाना रद्द करण्याबाबत. सदर विषयावर चर्चा झाली असता ग्रामस्थांना ग्रामसेवक मॅडमनी स्वतः सदर दिलेला परवाना संगीतबारी व दिवाणखाना या विषयाला दिलेला परवानगा रद्द करण्याचा निर्णय मी ग्रामसभेत वाचून दाखवला. परंतु ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे, तहसीलदार आणि बी डी ओ या दोन व्यक्ती आपल्या ग्रामसभेला हजर पाहिजेत, त्याच्यानंतरच जो निर्णय होईल तो फायनल होईल.
आजची ग्रामसभा.
त्यामुळं आजची ग्रामसभा ही तहकूब करण्यात आलेली आहे.
मोहा ग्रामपंचायतच्या अंतर्गत आज सव्वीस पाच दोन हजार अठराला विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. तशा प्रकारचे तवंडी देणे व स्पीकरवरून संपूर्ण गावकऱ्यांना त्याची माहिती देण्यात आली होती. सदरील या ग्रामसभेचा मुख्य हेतू असा होता की या परिसरामध्ये असणारे कला केंद्र आणि त्यात आणखीन भर म्हणून एक पाचव्या संगीतबारी किंवा दिवाणखान्यासाठी जी परवानगी देण्यात आली होती त्याला कुठल्याही प्रकारची प्रोसिडिंगला त्याची नोंद नव्हती, पण वरचेवर सरपंचांनी त्यांनी परस्पर संगनमत करून त्याला जी परमिशन दिली तर त्याच्याविषयीचा रोष व्यक्त करून या ठिकाणी आज अशी परिस्थिती निर्माण झाली की हा जो विषय होता हा विषय आम्ही ग्रामपंचायतमध्ये अगोदरच नमूद केला होता की या अशा संगीत बारी किंवा संगीत कुठल्याही प्रकारचे कला केंद्र नवीन या भागात तयार करायचं नाही अशा प्रकारचा निर्णय घेतला होता. तरी पण हा विषय झाल्यामुळं सगळ्यांच्या भावना तीव्र झाल्या आणि आज ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या ग्रामसभेमध्ये सरकारी अधिकारी किंवा कर्मचारी कोणी उपलब्ध नसल्यामुळं आणि संबंधित ग्रामसेविकेने तो ठराव रद्द करण्याचा ठराव लिहिला, परंतु तो मान्य न झाल्यामुळं ही ग्रामसभा या ठिकाणी तहकूब करण्यात आली आणि पुढची ग्रामसभा त्या ठिकाणी घेण्याचं सर्वानुमते ठरलं. जे ह्या पहिले अडीच वर्ष सरपंच होते आणि त्याच काळात हा विषय झालेला आहे आणि त्यामुळं त्यांचा आणि ग्रामसेवकाचाच हा विषय आहे, बाकीच्या बॉडीला याची कसल्याही प्रकारची कल्पना नव्हती.
आज विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती आणि त्या ग्रामसभेत एक दिवाणखाना म्हणून व संगीत पार्टी याच्यासाठी एक विशेष ग्रामसभा लावण्यात आली होती. परंतु माजी सरपंच मुक्ता शिवाजी गर्जे त्यांचे पती शिवाजी गर्जे यांनी बॉडीला कुठल्याही प्रकारचं विश्वासात न घेता ग्रामसेवक व ग्रा सरपंच यांनी रोख रक्कम घेऊन परस्पर संगनमताने त्यांना वरचीवर का, का, कागदपत्र पुरवण्यात आलेले आहेत. ग्रामपंचायतमध्ये याची कुठल्याही प्रकारचे एक अक्षरही नोंद नाहीये आणि त्या कारणामुळे गावकऱ्यांना हा कुठलाही कुठल्याही प्रकारचं मान्य न झाल्यामुळे सर्व गावकऱ्यांच्या सहमताने आजची ग्रामसभा तहकूब करण्यात आलेली आहे. सरपंचपती श्री शिवाजी गर्जे यांनी सत्तर हजार रुपये घेतलेले आहेत असे त्यांनी स्वतः कबुली या ग्रामसभेमध्ये दिलेली आहे.
त्यातले पस्तीस मॅडमला दिले म्हणून सांग ना.
एकच सांगू शकतो, शिवाजी गर्जे नाही काही आता माजी सरपंच आहेत. आता त्यांनी काय केलेलं आहे, आम्हाला विश्वासात घेतलेलं नाही आणि ग्रामसेवक मॅडम कुठलंच काम व्यवस्थित करीत नाही. तर परस्पर पैसे घेऊन ह्या दोघांनी कारभार केलेला आहे. ह्यांच्यावर जास्तीत जास्त शासनाने कारवाई केलेली पाहिजे. आणि राम शिंदे साहेबांनी गाव दत्तक घेतलेलं आहे, आदर्श गाव म्हणून घेतलेलं आहे आणि ह्या गावात ही असे वाई धंदे होते आणि तिथं आमच्या शाळा आहेत एक दोन व मोठाले कॉलेज आहेत, आमच्या आया बहिणी तिथून वागत येतात आणि ही लोक दारू पिऊन व ही आमचे लोक तिथं स्टँडवर यायला जायला तिथं भीतीचं वातावरण निर्माण झालं. इथं सगळे गुण लोक येत तिथं गाणे बिणे ऐकायला, ही वाही धंदे उद्योग आवा उद्योग होते, तिथं मारामारी होत्यात, दारू पितात. आमच्या रानाने सगळ्या बाटल्या पडलेल्या आहेत ह्याच्या. ह्यासाठी ह्यांच्या बुवा काहीतरी कारवाई व्हावा, ही शासनाने निर्णय घ्यावा, ही आमची मागणी आहे गावकरी.
अशोक निमोणकरसह प्रतिनिधी किरण रेडे, Vishwa Darshan News, मोहा.